नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सध्या सोयाबीनचे भाव खूपच कमी आहेत, तर कापसाचे भाव देखील दबावामध्ये आहेत. मग देशभरात वेगवेगळ्या राज्यांमध्ये नेमका कापूस आणि सोयाबीनला काय भाव मिळतोय, बाजारातील आवकेची काय परिस्थिती आहे, सरकारच्या खरेदीची काय परिस्थिती आहे, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवात करूयात बाजारभावापासून. आता देशभरामध्ये जर आपण सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीनचे बाजारभाव हे हमीभावापेक्षा किमान सातशे ते नऊशे रुपयांनी कमी आहेत. कारण बहुतांशी बाजारांमध्ये सोयाबीनचा सरासरी भाव आजही चार हजार ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यानच होता. काही बाजार समित्यांमध्ये भाव पातळी ही तीन हजार नऊशे तीन हजार आठशे रुपये या दरम्यान देखील होती. परंतु सरासरी भाव म्हणजे जास्तीत जास्त सोयाबीनच्या भावात विकलं गेलं तो भाव आपल्याला तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपये या दरम्यान दिसून आला. आता तीन हजार नऊशेची आपण तुलना जर हमी भावाशी केला म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव, थोडक्यात चार हजार नऊशे रुपये जर आपण गृहीत धरलं तर जवळपास एक हजार रुपये किंवा नऊशे रुपये या दरम्यान आपल्याला कमीत कमी भाव दिसून येतोय. म्हणजेच जर आपण ॲव्हरेज भावाची जर तुलना केली तर आपल्याला किमान सातशे ते नऊशे रुपये कमी बाजार दिसून येतोय. आता जर आपण बाजारातील आवकेचा विचार केला तर सोयाबीनची आवकसुद्धा शिगेला पोहोचलेली आहे. आता जे वेगवेगळ्या संस्थांचे आकडे येतात किंवा जो सोपाचा आकडा येतो, सोपाच्या आकड्याने हे दाखवून दिलं की यंदा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांमध्ये सोयाबीनची आवक ही जवळपास पंधरा टक्क्याने कमी झालेली आहे गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये. पण यंदा सोयाबीनची काढणीच उशिरा झाली, हंगाम उशिरा असल्यामुळे साहजिक हा परिणाम दिसू शकतो. परंतु बाजारातील आवक ही आजही चांगली आहे आणि बाजारभाव देखील दबावातच आहेत. दुसरीकडे जर आपण कापसाच्या बाजाराचा विचार केला तर कापसाचा बाजारभाव देखील आपल्याला जवळपास हमीभावापेक्षा कमीच दिसून येतोय. हमीभाव आपल्याला माहिती आहे की जो मध्यम लांब धाग्याचा कापूस आहे त्याचा हमीभाव आहे सात हजार एकशे एकवीस रुपये आणि जो लांब धाग्याचा कापूस आहे त्याचा हमीभाव आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. परंतु बाजारामध्ये कापसाचा भाव हा आपल्याला सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. त्यातल्या त्यात जास्त कापूस हा सात हजार ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान विक विकला जातोय, म्हणजे हा भाव या कापसाला मिळून मिळतोय. म्हणजेच हमीभावापेक्षा आजही ॲव्हरेज भाव हा किमान तीनशे ते पाचशे रुपयांनी आपल्याला कमी दिसून येतोय. आता कापूस आणि सोयाबीनचे भाव तर कमीच आहेत. आता दुसरीकडं हमीभावांना सोयाबीनची खरेदी सुरू आहे, त्याची गती खूपच कमी आहे. त्या आकडा आपण बघूयात की नेमकं आतापर्यंत किती खरेदी झाली, कोणत्या राज्यात किती खरेदी झाली. इकडे सी सी आयची खरेदी देखील चालू आहे. सी सी आयच्या खरेदी केंद्रांवर म्हणजे सी सी आय सध्या आज कापसाला म्हणजे आजचा सी सी आयचा कापसाचा भाव हा सात हजार शंभर ते सात हजार चारशे सत्तर रुपयांच्या दरम्यान होता. वेगवेगळ्या राज्यांमध्ये सात हजार पाचशे रुपये काही ठिकाणी मिळालेला भाव आहे. परंतु हमी भावापेक्षा कापसाला कमी भाव मिळतो सी सी आयच्या केंद्रांवर देखील. म्हणजे तिथं देखील जो का शेतकऱ्यांचा कापूस विक्रीसाठी येतोय त्याला सगळ्या अटी आणि नियम यात पडताळणी केली जाते, त्याची तपासणी केली जाते आणि जर समजा अटी आणि नियम पूर्ण होत असेल तरच त्या कापसाला पूर्ण हमीभाव देण्यात येतोय. जर समजा थोडं उन्नीस बीस कापूस असेल, गुणवत्ता थोडी जरी कमी असेल तर त्या रेटमध्ये कपात केली जाते, म्हणजे हमीभावापेक्षा कमी भाव शेतकऱ्यांना मिळतोय सी सी आयच्या केंद्रावर देखील. तसं पाहिलं तर हमीभाव हा सरसकट असायला पाहिजे. जसं की आता सोयाबीनचं आहे, सोयाबीनचा जो माल नाफेड त्या केंद्रावर ॲक्सेप्ट केला जातो, म्हणजे त्या खरेदी केंद्रावरून सोयाबीन घेतलं जातं, त्या घेतल्या जाणाऱ्या सोयाबीनला सरसकट हमीभाव मिळतो, म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये रेट मिळतोय. तसंच सी सी आयनं जो माल ॲक्सेप्ट हो केला जातोय, म्हणजे जो माल खरेदी होतोय त्याला सरसकट हमीभाव द्यायलाच पाहिजे. म्हणजे जो लांब धाग्याचा कापूस आहे त्याला सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि जो मध्यम धाग्याचा कापूस आहे त्याला सात हजार एकशे एकवीस रुपये हमीभाव द्यायला पाहिजे, अशी मागणी शेतकरी केली करतायत, शेतकरी नेते देखील करतायत. आता आपण जर बाजारातील कापसाची आवक पाहिली तर कापसाची आवक आज देशभरात म्हणजे आज सोमवारी सोळा डिसेंबर रोजी देशभरातल्या बाजारांमध्ये दोन लाख बारा हजार गाठी दोन लाख बारा हजार गाठी कापसाची आवक झालेली आहे. त्यात सर्वाधिक आवक ही आजही तेलंगणामध्ये होती, जवळपास एकसष्ट हजार सातशे गाठी तेलंगणाच्या बाजारामध्ये आल्या होत्या. महाराष्ट्राच्या बाजारामध्ये देखील शेहेचाळीस हजार सातशे म्हणजे शुक्रवारच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातली आवक आज वाढलेली होती. गुजरातमध्ये तीस हजार तीनशे गाठींची आवक झाली होती. असं एकूण देशभरात इतर राज्यांमध्ये काही आवक झाली. ही महत्त्वाची तीन राज्य की ज्यामध्ये सर्वाधिक आवक होती, हे महत्त्वाचे आपले तीन राज्य होती. कर्नाटक आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, ते आंध्र प्रदेश आहे. या राज्यांमध्ये देखील कापसाची आवक सुरू झालेली आहे. परंतु आपण महत्त्वाच्या तीन राज्यांचा आकडा घेतला आणि पूर्ण देशांच्या आकडेवारी दोन लाख बारा हजार सहाशे गाठींच्या दरम्यान आवक होती. आता हे झालं कापूस आणि बाजारभावाचं, तसंच कापसाच्या आवकेचं. आता नेमकं नाफेडची म्हणजे सरकारची हमीभावानं सोयाबीनची खरेदी कशी सुरू आहे. आता सुरुवातीपासून आपण नेहमी सरकारच्या या खरेदीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. आम्ही वेळोवेळी त्याचा आढावा घेतोय की सरकार खरेदी नुसतं जाहीर करतंय परंतु खरेदी होत नाहीये. मग आम्ही नेहमी आकडे तेच आपल्या आपल्यापर्यंत आकडे पोहोचवतोय की जेणेकरून आपल्याला सुद्धा कळावं की नेमकं सोयाबीनच्या खरेदीमध्ये काय चालू आहे. आता आतापर्यंत म्हणजे सरकारनं जो आकडा दिला आहे त्या आकड्यानुसार देशभरात चार लाख पंधरा हजार टन एवढी सोयाबीनची खरेदी झाली, चार लाख पंधरा हजार टन. आता खरेदीचं उद्दिष्ट किती आहे? उद्दिष्ट आहे तेहतीस लाख साठ हजार टनांचं. म्हणजेच जेवढं उद्दिष्ट सरकारने ठेवलं आहे त्याच्या केवळ बारा टक्के खरेदी आतापर्यंत झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आता खरेदीसाठी बहुतांश राज्यांमध्ये जास्तीत जास्त एक महिना शिल्लक आहे, म्हणजे जो खरेदीचा कालावधी आहे ते. तर आपण थोडक्यात बघूयात की राज्याने किती खरेदी झाली आहे. आता सरकारचा जो आकडा आला आहे केंद्र सरकारकडून, त्यानुसार मध्य प्रदेशात सर्वाधिक दोन लाख सोळा हजार टनांची खरेदी झालेली आहे. मध्य प्रदेशात तेरा लाख अडुसष्ट हजार टनांचं खरेदीचं उद्दिष्ट आहे आणि मध्य प्रदेशात एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे पुढ एकतीस तारखेपर्यंतच आता खरेदी चालणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे आजची बारा तारीख आहे, पुढचे एक अठरा एकोणीस दिवस फक्त खरेदी चालणार आहे. महाराष्ट्रामध्ये चौदा लाख तेरा हजार टनांचं उद्दिष्ट आहे. चौदा लाख तेरा हजार टन सोयाबीन खरेदी करू असं उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे. त्यापैकी केवळ एक लाख नऊ हजार टनांची खरेदी झाली असा केंद्र सरकारचा आकडा आहे, परंतु राज्य सरकारच्या आकड्यानुसार पंचवीस तीस हजार टनांची खरेदी काही अतिरिक्त शिल्लक आहे. परंतु केंद्राचा आकडा आपण आता बघतोय, राज्य पातळीवरचा आकडा वेगळा आहे थोडासा, परंतु एवढा पण खूप जास्त फरक नाही, दुपटीचा तर अजिबात फरक नाही, एक दहा पंधरा टक्के जास्त खरेदी असू शकते.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खरेदी चालणार आहे ती बारा जानेवारीपर्यंत. आज बारा डिसेंबर, बारा जानेवारी म्हणजे कंप्लीट एक महिना बाकी आहे. तर एक महिन्यापर्यंतच आपली खरेदी चालणार आहे आणि आपली खरेदी ही उद्दिष्टाच्या जवळपास दहा बारा टक्क्यांच्या दरम्यान पोहोचलेली आहे, बारा टक्क्यांच्या आसपास आहे. म्हणजे केंद्राच्या आकड्यानुसार कमीच आहे, परंतु आपण जर नाफेड आणि एन सी सी एफ यांच्याकडून वेगळा आकडा घेतला तर तो जास्त दिसतो. एक जे उद्दिष्ट आहे एकूण चौदा लाख चौदा लाख तेरा हजार टनांचं, त्याच्या दहा टक्के खरेदी झालेली आहे आतापर्यंत. आणि जे पहिल्या टप्प्यातलं उद्दिष्ट आहे दहा लाख टनांचं, त्याचं जर पाहिलं आपण तर चौदा टक्क्यांपर्यंत खरेदी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला राजस्थानमध्ये उद्दिष्ट होतं जवळपास दोन लाख चौऱ्याण्णव हजार टनांचं, त्यापैकी अकरा हजार टनांचीच खरेदी झालेली आहे. तिथं पंधरा जानेवारीपर्यंत खरेदी चालणार आहे. कर्नाटकमध्ये एक लाख अकरा हजार टनांची खरेदीचं उद्दिष्ट होतं, आतापर्यंत केवळ सव्वा सात हजार टनांची खरेदी झाली. तेलंगणामध्ये जवळपास उद्दिष्ट कंप्लीट झाल्याची स्थिती आहे, तिथं एकोणसाठ हजार पाचशे आठ टनांचं उद्दिष्ट होतं, तिथं अठ्ठावन्न हजार तीनशे चाळीस टनांची खरेदी झालेली आहे. तेलंगणामध्ये तेवीस तारखेपर्यंत खरेदी चालणार आहे. कर्नाटकमध्ये दोन जानेवारीपर्यंत चालणार आहे. गुजरातमध्ये एक लाख चौदा हजार टनांचं उद्दिष्ट होतं, आतापर्यंत जवळपास बारा हजार टनांची खरेदी झालेली आहे, तिथं नऊ जानेवारीपर्यंत खरेदी चालणार आहे. म्हणजेच काय तर सरकारनं आपल्याला सांगितलं की आम्ही देशभरामध्ये तेहतीस लाख साठ हजार टनांचे सोयाबीनची खरेदी करू. आता आपल्याला माहिती आहे की ही खरेदी जर आतापर्यंत केवळ बारा टक्के खरेदी होत असेल की सगळ्या म्हणजे मध्य प्रदेशला आता सोळा सतरा दिवस बाकी आहेत खरेदीची मुदत संपायला, तेलंगणाची आता तेवीस तारखेला संपणार आहे. महाराष्ट्र की ज्याच्यामध्ये उद्दिष्ट जास्त आहे, एक महिना बाकी आहे. मग जर नव्वद दिवस म्हणजे तीन महिने खरेदीची मुदत होती आपल्या राज्यामध्ये, दोन महिने संपले. या दोन महिन्यांमध्ये जर समजा सरकारनं उद्दिष्टाच्या आतापर्यंत एक दहा टक्के किंवा जे काही पहिल्या टप्प्यातलं उद्दिष्ट दिलं दहा लाख टनांचं त्याच्या चौदा टक्के खरेदी केली आहे, एकूण उद्दिष्टाच्या दहा टक्के खरेदी केली आहे, तर मग पुढच्या एक महिनाभरात एका महिन्यात सरकार एकूण उद्दिष्ट जे नव्वद टक्के शिल्लक आहे तेवढी खरेदी करणार का, हे तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. एकूणच काय तर सरकारची जी काही खरेदी आहे ही खरेदी केवळ नावापुरती सुरू आहे असा आरोप शेतकरी सुरुवातीपासून करत होते. त्याचे महत्त्वाचे तीन कारणं होते आणि आम्ही सुद्धा नेहमी हा प्रश्न उचलून धरत होतो की सरकारनं खरेदीची गती वाढवावी, खरेदी केंद्र वाढवावे, कारण शेतकऱ्यांना अत्यंत गरज आहे सरकारनं हमीभावानं खरेदी करण्याची. जसं सरकारनं खरेदी सुरू केली, उद्दिष्ट देखील जाहीर केलं, परंतु खरेदी जास्त गतीनं होणार नाही याची सोय देखील सरकारनं करून ठेवली होती. त्याचं महत्त्वाचं कारण होतं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एकतर ओलावा जास्त होता, त्या ओलाव्यामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीन बसत नव्हतं, त्यामुळं पंधरा टक्क्यांनी ओलावा करावा म्हणजे पंधरा टक्के ओलाव्याने सोयाबीन खरेदी करावं अशी मागणी शेतकरी करत होते. नोव्हेंबरमध्ये सरकारनं म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री त्यांनी सांगितलं होतं की राज्याने हा निर्णय घ्यावा, पण राज्य सरकारनं अजून देखील तो निर्णय घेतला नाही. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे हमीभाव खरेदी केंद्र खूपच कमी चालू आहे. म्हणजे तालुक्यामध्ये एक असं म्हटलं तरी हरकत नाही, तेवढे खरेदी केंद्र कदाचित आपल्याकडं असू शकतात. काही तालुक्यांमध्ये अशी परिस्थिती काही ठिकाणी थोडे जास्त असू शकतात, परंतु केवळ पाचशे सव्वा पाचशे खरेदी केंद्र महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये, जिथं की सोयाबीन जवळपास आता कोकण आणि मध्य महाराष्ट्रातले काही तालुके वगळले तर जवळपास सगळ्या तालुक्यांमध्ये सोयाबीनचं पीक घेतलं जातं आणि खरेदी केंद्र केवळ पाचशे ते सव्वा पाचशे आहेत. खरेदी सोयाबीन हे आपलं सर्वात मोठं पीक ठरतंय आता, जास्त लागवड होते, उत्पादन जास्त होते, तरी सरकार जर पाचशे सव्वा पाचशे खरेदी केंद्र सुरू करत असेल आणि केवळ उद्दिष्ट हे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे एकूण उत्पादनाच्या जवळपास पंचवीस टक्के जाहीर करत असेल, तर नेमकं सरकार असं का करतं? म्हणजे उद्दिष्ट तर जाहीर केलं परंतु खरेदी केंद्र खूपच कमी होते. मग खरेदी केंद्र कमी ठेवण्यामागचं उद्दिष्ट काय होतं? जर तुम्ही उद्दिष्ट जर समजा तेहतीस लाख साठ हजार टन जर ठेवलं, त्या उद्दिष्टाला अनुसरून कोणत्या खरेदी केंद्रांवर किती खरेदी व्हायला पाहिजे याचं नियोजन सरकारकडे असेलच. मग सरकारची मानसिकता किंवा सरकारचं उद्दिष्ट हे केवळ जाहीर करण्यासाठी होतं आणि प्रत्यक्ष उद्दिष्ट हे कमी खरेदी करण्याचं होतं का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. नेमकं तुम्हाला काय वाटतं, ही जी परिस्थिती आहे हे आम्ही आता तुमच्यापुढे मांडलेली आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.